नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक भास्कर शिंदे, संचालक Dnyanraj Career Academy Sangamner. सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहेच, आता सध्या संपूर्ण जगामध्ये कोरोना विषाणूनं जे थैमान घातलं किंवा हाहाकार माजवला, त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांमध्ये थोडंसं स्पर्धा परीक्षेबाबत साशंकता निर्माण झालेली आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी अभ्यासामध्ये खंड पडलेला आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी मला प्रत्यक्ष फोन करून किंवा मेसेज करून आपण चालू घडामोडी, जनरल नॉलेज किंवा स्पर्धा परीक्षेच्या विषयांची तयारी करणार लेक्चर घ्यावं व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं अशी अनेक विद्यार्थ्यांनी मागणी केली. त्यालाच अनुसरून आज आपण स्पर्धा परीक्षेतील विविध विषय जसं सामान्य अध्ययन किंवा जनरल नॉलेज, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमापन चाचणी, चालू घडामोडी असे अनेक विषय आहेत. त्यापैकी आज आपण चालू घडामोडी या विषयाच्या संदर्भात जे स्पर्धा परीक्षेमध्ये 100% प्रश्न येऊ शकतात त्यांच्या संदर्भात माहिती घेणार आहे. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांना माझ्या Dnyanraj Career Academyचा चॅनलला सबस्क्राईब करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. त्याचबरोबर आता चालू घडामोडी म्हटलं का त्याचं वर्गीकरण तीन विभागामध्ये केलं जातं. तर प्रादेशिक घडामोडी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील घडामोडी, राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी अशा तीन विभागाच्या अंतर्गत या तिन्ही विभागांमध्ये 100% स्पर्धा परीक्षेला येणारे प्रश्न, प्रत्येक विभागाचे 10 प्रश्न किंवा 15 ते 20 प्रश्न आपण एका घेणार आहोत. इथून पुढे आपण ठराविक कालावधीनंतर सर्व विषयांचे जे स्पर्धा परीक्षेला उपयोगी पडणार तुम्हाला असे लेक्चर ठराविक कालावधीनंतर घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर महाराष्ट्रातील घडामोडी आता 2019 मध्ये 2019 हे वर्ष भारतात महाराष्ट्रात निवडणुकीचं वर्ष होतं. त्यालाच अनुसरून महाराष्ट्रात 14व्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. म्हणून येणाऱ्या स्पर्धा परीक्षेत 14वी विधानसभा याच्यावर एखाद्या मार्काचा प्रश्न येणं अपेक्षित आहे. तर त्याला अनुसरून नुकतीच 2019 मध्ये अस्तित्वात आलेली विधानसभा ही महाराष्ट्रातली कितवी विधानसभा होती असा प्रश्न जर आला तर त्या प्रश्नाचं उत्तर 14वी विधानसभा अशा पद्धतीने असणार आहे. तर ह्या 14 विधानसभेच्या निवडणुकांचा जो कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाकडून जो जाहीर झाला, तर याच्या अंतर्गत 21 ऑक्टोबर 2019 ही निवडणुकीची एखादी तारीख होती. म्हणून एखाद्या निवडणुका निवडणूक तारीख जी स्पर्धा परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते, तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे 21 ऑक्टोबर. 21 ऑक्टोबर 2019 या दिवशी महाराष्ट्र 14व्या विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्याबरोबर निकाल घोषित अशा पद्धतीचा प्रश्न जर आला तर निकाल घोषित झाले 24 ऑक्टोबर 2019. आणि म्हणून ह्या दोन्ही तारखा एखाद्या स्पर्धा परीक्षेत विचारल्या जाऊ शकतात. याचबरोबर एक सरळ साधा प्रश्न जो स्पर्धा परीक्षेत विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रात 14व्या विधानसभेच्या निवडणुकीवेळी भारतातील कोणत्या राज्याच्या निवडणुका पार पडल्या असा प्रश्न जर आला तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे हरियाणा. महाराष्ट्र आणि हरियाणा या दोन्ही राज्याच्या विधानसभांच्या निवडणुका बरोबरच या राज्यात पार पडलेल्या आहे. आणि त्यामुळं या 2019 मध्ये ज्या 14व्या विधानसभा अस्तित्वात आली त्याची वैशिष्ट्य स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या वैशिष्ट्यावर अनेक वेळा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर त्यातला पहिला प्रश्न, या निवडणुकीचे निकाल घोषित झाल्यानंतर 14व्या विधानसभेतील सर्वात मोठा राजकीय पक्ष कोणता? तर भाजपा हा 105 जागांसह निवडून आलेला हा सर्वात मोठा पक्ष आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष शिवसेना, या पक्षानं या निवडणुकीमध्ये 56 जागा जिंकत दुसरा क्रमांक पटकवला. तर तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस 54 जागा तर 44 जागा ह्या काँग्रेसला मिळालेल्या होत्या. तर अशा पद्धतीनं या 14व्या विधानसभा निवडणुकीमधील वैशिष्ट्यांमध्ये जे प्रश्न एखादे येऊ शकतात तर त्याच्या अंतर्गत एखाद्या 14 विधानसभेमधील सर्वात मोठा पक्ष एखाद्या कोणता ठरला असा प्रश्न जर आला तर प्रश्न तर भारतीय जनता पार्टी किंवा भाजपा 105 जागा हे त्या प्रश्नाचं एखादे उत्तर असणार आहे. त्याचबरोबर 14व्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या महिला सदस्यांची संख्या अशा पद्धतीचा प्रश्न जर आला तर महिला सदस्य या निवडून आल्या त्यांची संख्या एखादी 24 आहे. त्याचबरोबर 14व्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिसरं महत्वाचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर या निवडणुकीनंतर जे सरकार अस्तित्वात आलं ते महाविकास आघाडीचं सरकार. त्याचबरोबर सर्वात तरुण सदस्य म्हणून कोण निवडून आलं किंवा सर्वाधिक मताधिक्यानं कोण निवडून आलं, सर्वाधिक नोटाचा वापर कुठं झाला, असे अनेक प्रश्न जे वैशिष्ट्यांमध्ये विचारले जाऊ शकतात.
त्यानंतर दुसरी एखादी घडामोड एखादी महाराष्ट्रातील जर म्हटलं तर नवीन मंत्रिमंडळ एखाद्यातनं असल्यामुळं महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ याच्यावर एक मार्काचा प्रश्न एखादी येऊ शकतो. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ तर सगळ्यांनाच एखाद्यात माहिती आहे. एखाद्यात महाराष्ट्राचं जे महाविकास आघाडीचं सरकार, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिन्ही विचारधारा वेगळ्या जरी असल्या तरी राज्याचा विकास हा उदात्त दृष्टिकोन ठेवून महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात सत्तेवर आलं. आणि त्याच्यानंतर शिवसेना या पक्षाचे उद्धवजी, माननीय उद्धवजी ठाकरे हे का जे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्याचबरोबर तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून संपूर्ण मंत्रिमंडळ तयार करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये पण सगळ्यात महत्वाचं परीक्षेत सगळ्यात जास्त प्रश्न हायलाइट होऊ शकतो ते म्हणजे महाराष्ट्राचे एका जे मुख्यमंत्री एका जे पदी एका जे विराजमान झाले एका जे उद्धव ठाकरे, उद्धवजी एका जे ठाकरे. याचबरोबर आता उद्धवजी ठाकरे हे एका जे हे शिवसेना या पक्षाशी संबंधित आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होणारे शिवसेनेचे ते तिसरे मुख्यमंत्री आहेत. याच्या अगोदर मनोहर जोशी हे शिवसेना पक्षाचे महाराष्ट्रात पहिले मुख्यमंत्री झाले, त्याच्यानंतर नारायणजी राणे झाले आणि त्याच्यानंतर उद्धवजी ठाकरे. आणि त्यामुळं शिवसेना त्यांचा राजकीय पक्ष विचारला जाऊ शकतो. प्रश्नाचं उत्तर एखादे शिवसेना असणार आहे. त्याचबरोबर ते शिवसेनेचे तिसरे मुख्यमंत्री. त्याचबरोबर एखाद्या महाराष्ट्राच्या क्रमांकाबाबत जर विचारलं तर उद्धवजी ठाकरे हे महाराष्ट्राचे 19वे व 29वे असे दोन क्रमांक तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. नेमका परीक्षेत प्रश्न कशा पद्धतीने आला यानुसार प्रश्नाचं एखादे उत्तर असणार आहे. त्यानंतर एखाद्या उच्च पदस्थाच्या अंतर्गत दुसरं नाव एखादे चर्चेत आहे. आता सध्या महाराष्ट्रात, भारतात, संपूर्ण जगात कोरोना विषाणूचं जे थैमान घातलेले आहे याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये भारताचे आरोग्यमंत्री, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री याच्यावर काही प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि त्यामुळं महाराष्ट्राचे सध्याचे आरोग्यमंत्री कोण आहेत अशा पद्धतीचा प्रश्न जर आला तर प्रश्नाचं उत्तर एखाद्या राजेशजी टोपे जे आहेत हे सध्या महाराष्ट्राच्या एखादे आरोग्यमंत्री. आणि त्यामुळं अनुषंगानं इतरही संपूर्ण त्याच्यात मंत्रिमंडळ, कॅबिनेट असेल, राज्य असेल, याचबरोबर एखादे गृहमंत्री एखादे आहेत हे जे पद एखाद्या महत्वाचं असतं. आणि त्यामुळे जे आहेत अनिल देशमुख हे महाराष्ट्राच्या एखादे आहेत गृहमंत्रीपदी एखादे आहेत त्यांची एखादी नियुक्ती झालेली आहे. तर एखादे महसूल मंत्रीपदी माननीय बाळासाहेब थोरात यांची एका जे नियुक्ती एका झालेली आहे. आणि त्यामुळं तुम्ही इथून पुढचं संपूर्ण एका जे मंत्रिमंडळ एका जे तयार करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील दुसरा घडामोडीचा प्रश्न म्हणजे जो विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रातील उच्चपदस्थ. आणि त्यामुळं महाराष्ट्रातील सगळेच उच्चपदस्थ आपण जे घेणार नाही, जे आहेत तुम्ही एखाद्या कोणकोणत्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे हा सांगण्याचा एखादी माझा एखादा प्रश्न आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रातील उच्चपदस्थ तर सगळ्यांनाच एखाद्यात माहिती आहे. महाराष्ट्रातील उच्च पदस्थांमध्ये महाराष्ट्राच्या राज्यपालपदी भगतसिंग कोश्यारी यांची नियुक्ती झालेली आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी, भगतसिंग कोश्यारी. याचबरोबर आता भगतसिंग कोश्यारी हे नाव तयार केल्याबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री भगतसिंग कोश्यारी हे महाराष्ट्राचे कितवे राज्यपाल आहेत असा प्रश्न जर आला तर प्रश्नाचं उत्तर 19वे. त्याचबरोबर ते कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? रहिवासी राज्य माजी मुख्यमंत्री उत्तराखंड, उत्तराखंड या राज्याशी ते संबंधित आहेत किंवा उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री. त्याचबरोबर इतर उच्च पदस्थ याच्या अंतर्गत महाराष्ट्राचे मुख्य सचिव, सध्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत अशा पद्धतीचा प्रशासनाच्या दृष्टिकोनातून प्रश्न एखादा विचारला जाऊ शकतो. तर सध्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव अजॉय मेहता, अजॉय मेहता हे सध्या महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. याचबरोबर महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून आणि पोलीस महासंचालक खूप वेळा परीक्षेत ठिकाणी विचारले गेलेले आहेत. तर सध्या महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण आहेत? प्रश्नाचं उत्तर सुबोध जयस्वाल हे त्या प्रश्नाचं कधी उत्तर असणार आहे, सुबोध जयस्वाल. त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी आता नवीन नियुक्ती आहेत, त्यामुळे तुम्हाला सगळ्या काच्यात माहीतच आहेत. सध्या भूषण धर्माधिकारी मुंबई उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय मुख्य न्यायाधीश भूषण धर्माधिकारी. नवीन नियुक्तीत आपल्याला याच्या अगोदर कायद्यात माहिती आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश प्रदीप नंदारजोग हे होते, परंतु त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी भूषण धर्माधिकारी यांची एका नियुक्ती झालेली आहे. ते मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायाधीश आहेत असा प्रश्न जर आला तर 44वे हे त्या प्रश्नाचं काही उत्तर असणार आहे. त्याचबरोबर मुंबईचे पोलीस आयुक्त हे नवीन नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला परीक्षेत विचारले जाऊ शकते सध्या मुंबईचे पोलीस आयुक्त कोण आहेत अशा पद्धतीचा प्रश्न जर आला तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे परमबीर सिंह. परमबीर सिंह हे सध्या मुंबईचे पोलीस आयुक्त आहेत. अशा पद्धतीने इतरही तुम्ही महत्वाच्या ज्या घडामोडी आहेत ज्या परीक्षेत येऊ शकतात उच्च पदस्थांमध्ये, मग लोकायुक्त असेल, सेवा हमी आयुक्त असेल, त्याचबरोबर एका जे मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष असेल, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष असेल, राज्य निवडणूक आयुक्त असेल, सर्व उच्च पदस्थ तयार करणं गरजेचं आहे. परीक्षेत याच्यावर हमखासपणे 1 मार्काचा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर महाराष्ट्रातील विशेष घडामोडी. आता विशेष घडामोडी या परीक्षेत सर्वसाधारणपणे 2 ते 3 मार्काचे प्रश्न महाराष्ट्राच्या संदर्भात विशेष घडामोडींमध्ये येत असतात. तर सगळ्या काळात माहिती आहे विशेष घडामोडी. आता महाराष्ट्रातील विशेष घडामोडी यांच्या संदर्भात सगळ्यांनाच एका माहिती आहे 2019च्या सुरुवातीलाच एका प्रकरणानं महाराष्ट्राची एखादी झोप उडवली होती, तेच हिंगणघाट जळीत प्रकरण. सगळ्यांना कदाचित माहिती आहे हिंगणघाट या ठिकाणी एका महिलेवर एखाद्या अत्याचार झाला आणि त्याचे संपूर्ण पडसाद एखाद्या राज्यभर एखाद्या उमटले आणि त्यामुळं हिंगणघाट जळीत प्रकरण. ही जी घटना आहे एखाद्या खूप एखादी चर्चेतील असल्यामुळं याच्यावर येणाऱ्या परीक्षेत एखाद्या प्रश्न पडू शकतो. ही जी घटना एखाद्यात कधी घडली अशा प्रकारचा प्रश्न जर आला तर ही जी घटना एखाद्यात घडली त्याची तारीख एखाद्या ठिकाणी शक्यतो विचारत नाही, पण आपल्या एखाद्यात माहिती असणं गरजेचं आहे. तर एखाद्या 3 फेब्रुवारी 2020 या दिवशी एखाद्यात ही जी आहेत ना महाराष्ट्रात काळीमा फासणारी दुर्घटना एखाद्यात घडलेली आहे. फक्त हे हिंगणघाट जळीत प्रकरण किंवा हे प्रकरण सर्वश्रुत आहे, तुम्ही विविध चॅनलला न्यूज पेपरला काही वाचला असेल तर याच्यातील एखाद्या मुख्य आरोपी एखादी विकेश नगराळे, एखाद्या त्या आरोपी एखाद्या ही घटना एखादी घडली त्या आरोपीचं एखाद्यात नाव विकेश नगराळे.
याचबरोबर यामध्ये एखादी ही घटना घडली ती हिंगणघाट महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे अशा पद्धतीचा प्रश्न जर आला तर प्रश्नाचं उत्तर असतं का वर्धा. तर त्याचबरोबर या खटल्यामध्ये एका जे आरोपीच्या विरुद्ध एका जे बाजू मांडण्याचं काम ज्या व्यक्तीने एका जे केलं किंवा या जळीत कांड प्रकरणातील महिलेला न्याय मिळवण्यासाठी ज्या व्यक्तीनं एका जे दमदार भूमिका बजावली ते सरकारी वकील उज्ज्वल निकम. म्हणजे जे सरकारी अभियोक्ता किंवा जे सरकारी एका जे वकील का जे त्यांचं नाव एकाने विचारलं जाऊ शकतं, तर प्रश्नाचं उत्तर जे आहे उज्ज्वल निकम. जसं एका जे तुम्हाला का माहिती आहे, सर्वसाधारणपणे 2014 मध्ये ठाणे शहरच्या पोलीस भरतीमध्ये उज्ज्वल निकम हे नाव कशा संदर्भात एखादी प्रसिद्ध आहे, तर प्रश्नाचं उत्तर होतं सरकारी अभियोग्यता. अभियोग्यता म्हणजे एखादे सरकारी वकील एखादी उज्ज्वल निकम. आणि त्यामुळे ह्या प्रकरणावर एखादी कशाही पद्धतीनं प्रश्न कधी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर दुसरी एखाद्या काही घडामोड जर म्हटलं तर जे आता महाराष्ट्रातील महत्वाच्या ठिकाणांमध्ये जे चर्चेत नाव एखाद्यात आलं ते एखाद्या नांदूर माध्यमेश्वर. म्हणजे सगळ्यांना कधी माहिती आहे हे नांदूर माध्यमेश्वर हे जे अभयारण्य किंवा पक्षी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? प्रश्नात तर नाशिक. आता हे अभयारण्य कशामुळे चर्चेत आले आहे तर सगळ्या काज्यात माहिती आहे रामसर करार एका आणि म्हणून रामसर स्थळाचा दर्जा मिळालेलं एखादी महाराष्ट्रातील पहिलं ठिकाण कोणतं किंवा ज्यात अभयारण्य कोणतं अशा पद्धतीचा प्रश्न जर आला तर प्रश्नात नांदूर माध्यमेश्वर अभयारण्य एका ज्यात नाशिक जिल्ह्यात आहे. त्याचबरोबर ते पक्षी अभयारण्य आहे, महाराष्ट्रातील पक्षी अभयारण्य किंवा ज्यात अगदी तुम्हाला काय माहिती आहे तलाट्याच्या भरती प्रक्रियेतील प्रश्न होता महाराष्ट्राचे भरतपूर या नावाने ओळखलं जाणार अभयारण्य कोणतं, तर प्रश्नाचं उत्तर जे आहे ना नांदूर माध्यमेश्वर. फक्त जे आहेत ना तर या अभयारण्याला रामसर स्थळाचा दर्जा, रामसर स्थळाचा दर्जा आणि अशा पद्धतीचा दर्जा मिळवणारं महाराष्ट्रातील पहिलंच ठिकाण कोणतं, तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे नांदूर माध्यमेश्वर. हे जे अभयारण्य आहे याचं नाव एखाद्या परीक्षेत विचारलं जाऊ शकतं. त्याचबरोबर तिसरा प्रश्न, ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद झालेलं जगातील सर्वाधिक भाविकांनी भेट दिल्यानं एखादी तीर्थक्षेत्र कोणतं, तर प्रश्नाचं उत्तर असेल शिर्डीचं साईबाबा मंदिर. सगळ्यांनाच माहिती आहे 2020 मध्ये ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्यांची नोंद झालेली आहे. आणि त्यामुळे जे आहे Guinness book of record, Guinness book of record नोंद जे शिर्डीचे साईबाबा मंदिर महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र म्हणजे किंवा त्याच्या संदर्भात एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो म्हणजे आणि म्हणून सर्वाधिक भाविकांनी भेट दिलेलं, सर्वाधिक एका ठिकाणी भाविक भाविक भेट दिलेलं एखाद्या ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेलं एखाद्या तीर्थक्षेत्र कोणतं किंवा ठिकाण कोणतं, तर प्रश्नाचं उत्तर असणार आहे का शिर्डीचं साईबाबा मंदिर. त्याचबरोबर सगळ्यांना काय माहिती आहे महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत देवस्थान कोणतं, त्याचबरोबर काय भारतातील पहिलं ई टेम्पल कोणतं, महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत नगरपंचायत कोणती, असा कोणताही प्रश्न जर आला तर प्रश्नाचं उत्तर एखाद्या शिर्डी एखाद्या हे साईबाबा यामुळं काही प्रकाश आले का जे आहे हे तीर्थक्षेत्र. त्याचबरोबर तिसऱ्या का सगळ्यात महत्वाचं येणाऱ्या परीक्षेत 100% का याच्यावर एक प्रश्न बनू शकतो तर का जे आहे ते म्हणजे का नामकरण. जशा पद्धतीनं हे महाराष्ट्रात नवीन महाविकास सरकार अस्तित्वात आल्यानंतर एका जे नामकरण किंवा त्याच्या संदर्भात जे आता ज्या व्यक्तींची नावं दिली गेली ते प्रश्न परीक्षेत बनू शकतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यांना त्याच्यात माहिती आहे सगळ्यात महत्वाचं हे महाविकास सरकार अस्तित्वात, आघाडीचं सरकार अस्तित्वात आल्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी, तर या कर्जमाफी योजनेला खालीलपैकी कोणाचं नाव दिलं गेलं तर प्रश्नोत्तर महात्मा फुले. त्याचबरोबर दुसरी गोष्ट काय औरंगाबाद या ठिकाणचं विमानतळ आहे याला खालीलपैकी कोणाचं नाव दिलं गेलं छत्रपती संभाजी महाराज. त्याचबरोबर मुंबईमधील सेंट्रल रेल्वे स्टेशन याला खालीलपैकी कोणाचं नाव दिलं गेलं प्रश्नोत्तर नानाशंकर सेठ. किंवा असे जे समृद्धी महामार्ग मुंबई ते नागपूर याच्या दरम्यान जो समृद्धी महामार्ग आहे याला कोणाचं नाव दिलं गेलं माननीय बाळासाहेब ठाकरे. अशा पद्धतीच्या काही प्रश्न जे नामकरणावर काही विचारले जाऊ शकतात आणि म्हणून सगळ्या काहीच माहिती आहे नामकरण याच्यावर काही एक प्रश्न बनू शकतो. तर जे आहे महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी, महाराष्ट्रात जे आहे शेतकरी कर्जमाफी ही जी योजना आहे महाराष्ट्र शासनाची याला खालीलपैकी कोणाचं नाव दिलं गेलं प्रश्नाचं उत्तर महात्मा फुले. त्याचबरोबर म्हणजे हा कायद्यात पहिलं कायद्यात नामकरण. याचबरोबर दुसऱ्या कायद्यात सगळ्या कायद्यात माहिती आहे तर जे आहे समृद्धी महामार्ग तर मुंबई ते नागपूर या दोन शहरांना का तो जोडतो या समृद्धी महामार्ग, या महामार्गाला खालीलपैकी कायद्यात कोणाचं नाव दिलं गेलं तर जे सगळ्या कायद्यात माहिती आहे माननीय बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या कायद्यात नाव दिलं गेलं. याचबरोबर सगळ्या कायद्यात माहित आहे तिसरं सेंट्रल रेल्वे, मुंबईमधील सेंट्रल रेल्वे जे आहे सेंट्रल रेल्वे मुंबई याला खालीलपैकी कधी कोणाचं नाव दिलं गेलं? प्रश्नोत्तर नाना शंकर शेठ. नाना शंकर शेठ सेंट्रल रेल्वे स्टेशनला एका जे नाव दिले गेलेले आहे. त्याचबरोबर एका जे आहेत एल्फिन्स्टन रेल्वे स्टेशन याला खालीलपैकी कोणाचं नाव दिलं गेलं? तर प्रश्नोत्तर प्रभादेवी. आणि त्यावर चौथं एल्फिन्स्टन स्टेशन रेल्वे स्टेशनला जे आहे खालीलपैकी कोणाचं नाव दिलं गेलं? तर प्रश्नोत्तर प्रभादेवी. का जे हे नामकरण परीक्षेच्या दृष्टिकोनातून एका जे महत्वाचे आहे आणि त्यामुळे यापैकी कोणता एखादा प्रश्न आपल्याला सर्वसाधारणपणे विचारला जाऊ शकतो. त्यानंतर सहाव्या काय माहिती आहे, महाराष्ट्र शासन महाराष्ट्र पोलीस दलातर्फे सुरू करण्यात आलेलं एक ऑपरेशन किंवा मोहीम जी परीक्षेच्या दृष्टिकोनाने महत्वाची आहे, operation black face, Maharashtra police दल. महाराष्ट्र पोलीस दल ऑपरेशन ब्लॅक फेस हे जे ऑपरेशन चाइल्ड पोर्नोग्राफी याच्या नियंत्रणासाठी महाराष्ट्र पोलीस दलातर्फे सुरू करण्यात आलेल्या अभियानाला खालीलपैकी कोणाचं नाव दिलं गेलं अशा पद्धतीचा प्रश्न किंवा जागतिक.